आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, चौथा गुरुवार. आज उद्यापन आहे. दोन हजार पंचवीसमध्ये चारच गुरुवार आले आहेत. दरवर्षी प चार येतात, कधी पाच येतात. दरवर्षी वेगवेगळ्या प्र पद्धतीने गुरुवार येतात. तर ह्यावेळेला चारच गुरुवार आले आहेत आणि आज रात्री अमावस्या असल्यामुळे आजचा शेवटचाच गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना आज संपतो आहे. तर आपण आज देवीची छान पद्धतीने पूजा केलेली आहे. मनोभावे तिची आरती वगैरे करतो, तिला आपल्या इच्छा सांगतो, तिच्यासाठी गोडधोड बनवतो, तिची ओटी भरतो, हो की नाही. आणि सवासिनींना म्हणजे पाच सात अकरा असं तुम्ही सवासिनींना किंवा कुमारी मुलींना बोलवून त्यांना पोथी द्यायची. ही आपल्याकडची वाचायची पोथी असते, ती एक प्रत द्यावी लागते, देतो आपण सगळं, तसं आहेच त्या पुस्तकात दिलेलं. आणि त्या पुस्तकात दिल्याप्रमाणे आपण सगळं देवीचं व्यवस्थित करायचं. पोथी, एक फूल, एक फळ देऊन त्या मुलींचं कि कुमारी मुलींचं किंवा सवासणी बायकांची ओटी भरायची. आणि त्यांना जर तुमच्याकडे गोड बनवलं असेल, तुम्हाला द्यायचं तर ते दे देऊ शकता, जेवण द्यायचं तर जेवण वाढू शकता. अशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे. आणि उद्या दुसऱ्या दिवशी काय असतं ना, देवीला आपण बाजूला करतो, तिला असं उठ उठवायचं नाही, तिला हे नाही बोलायचं की तू जा म्हणून, ती इथेच राहणार, आपल्या घरीच राहणार, तिला सांगायचं. फक्त तिच्यावरचं जे मुखवटा तो आपण दरवर्षी तोच ठेवत असतो, ज्यांना बदलायचं ते बदलू शकतात. मी तोच ठेवते, तर तो काढून बाजूला व्यवस्थित ठेवायचा, लाल कपड्यात गुंडाळून ठेवायचा स्वच्छ करून त्याला. आणि मग तो नारळ असतो, कलशामध्ये जे पैसे असतात, सव्वा रुपये जे आपण ठेवतो, सुपारी असते, फूल वगैरे असेल, जे काय पाणी असतं, ते सगळं आपण झाडाजवळ अर्पण करू शकतो किंवा वाहत्या पाण्यात तुम्ही सोडू शकता. आणि पाण्याला तर वाहत्या पाण्यात किंवा झाडांना टाका, तुळशीला टाकू नका, झाडांना टाकू शकता. अशा पद्धतीने ते कलशातल्या पाण्याचा दर गुरुवारी तुम्ही तसंच केलं असेल, आता पण तसंच करायचं. आणि त्या कलशामध्ये ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या निर्माल्य कलश असतात त्याच्यामध्ये किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडू शकता. तो नारळ जो असतो ते कोणी फोडून त्याचा प्रसाद बनवून खातात किंवा पाण्यात विसर्जित करतात. पण माझ्या मते काय असतं ना, आपण त्या नारळाला आपण देवीचं रूप मानलेलं असतं, लक्ष्मीचं, तर त्यांना त्या नारळाला फोडणं जरा योग्य वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं, आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं, पण मला असं वाटतं की त्या नारळाला तुम्ही पा वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा निर्माल्य कलशात विसर्जित करा किंवा मग कुठेतरी कुंडीत किंवा ज जागा असेल तर तिकडे तुम्ही त्याला रुजवायला ठेवा, म्हणजे त्याचं झाड बनेल. अशा पद्धतीने तुम्ही सगळं करा. आणि कलशाखाली जे तांदूळ असतात सव्वा मूठ, ते तुम्ही जर चा आता आपण चार आठ चार गुरुवार तेच ठेवलेले असल्यामुळे तांदूळ कधी कधी खराब होतात. जर तुम्ही खाऊ शकण्यासारखे असेल तर त्याची खीर बीर बनवून खाऊ शकता आणि ते पण निर्माल्य तुम्ही म्हणून विसर्जित करून टाका. आणि ते झाडांची पानं असतात, आपण अशी लावतो ही झाडांची पानं किंवा तांब्यामध्ये असतात, ती सगळी पानं फुलं बिलं सगळी व्यवस्थित विसर्जित करायची. अशा पद्धतीने देवीला आपण सांगायचं की तू माझ्या घरीच राहा, इथून कुठे जाऊ नको. फक्त एक आपलं पद्धत आहे, नियम आहे म्हणून तिला आपण बाजूला म्हणजे असं तिचा मुखवटा वगैरे काढून ते करायचं. प्रत्येक मार्गशीर्षाच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी हे मार्गशीर्षचे गुरुवार सुरू करायचे असतात आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं असतं. आणि जर कोणाला काही अडचण आली, काही प्रॉब्लेम्स असेल तर त्या दिवशी आपल्या घरात दुसऱ्या व्यक्तीला ते करायला सांगायचं किंवा मग शेजाऱ्यांकडून करून घ्यायचं, एखाद्या स्त्रीकडून व्यवस्थित पूजा अर्चना करून घ्यायची आणि पोथीवर वाचून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे उद्यापन आणि लक्ष्मीची पूजा दरवर्षी करायची. त्यामुळे घरात सुख समृद्धी शांती नांदते असं बोललं जातं. पण एक मनाचं पण आपल्याला असं शांती वाटतेच आपल्याला देवाची पूजा केल्यावर. तर असं छान पद्धतीने आपण देवीला आज उद्यापन करत आहोत आणि तिला खीर बनवलेली आहे खायला. तर चला आता मी तिला खीर देते खायला. नथीमुळे थोडंसं तिला प्रॉब्लेम होतोय. किती गोड दिसते माझी लक्ष्मी. आता आपण तिला थोडंसं पाणी पाजूया. गोड खाल्ल्यावर पाणी तर हवंच ना. हे बघा, पितळेच्या तांब्याच्या सॉरी तांब्याच्या ह्याच्यात आहे, छोटासा माझ्या गडू आहे, त्याच्यात पाणी दिलं तिला. किती खुश दिसते माझी लक्ष्मी, है ना. छानच दिसते लक्ष्मी माझी. नजर नको लागायला तिची, तिची नजर पहिला काढते. चला मग भेटू आपण परत पुढच्या वेळेच्या व्हिडिओमध्ये.